नमस्कार मित्रांनो, बघू शकता तुम्ही आता अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण की आता कोण जिंकणार हा खूप मोठा प्रश्न आहे, कारण की दोन्ही जोड्या पण एकदम सेम येऊन राहिलेल्या आहेत. तर बघा आता नेमकं कोण जिंकते पाहूया. आपला कॅमेऱ्याच्या समोर काही माणसं आले, पण त्यांना समोरून जाऊन आपण आता बघा आता कोण जिंकते तर नेमकं बघू शकता तुम्ही. आता या पटामध्ये विजय झाले बघा, बोरगाव जोडी विजय झाले, लाल सिंगल. संपूर्ण ब्लॉग पहा, व्हिडिओ पहा. तर नमस्कार मित्रांनो, आता बघू शकता तुम्ही आम्ही आलेलो आहोत मसलीमध्ये. तर हा मसलीचा ब्लॉग तुम्ही संपूर्ण बघा. आजचा गेम होता तर खूप म्हणजे जबरदस्त पब्लिक होती. तर संपूर्ण व्हिडिओ आहे, तुम्ही शेवटपर्यंत बघा, जोड्या नेतानी ते सुटेपर्यंत बघा पूर्ण. तर बघू शकता मित्रांनो, आता इथं टॉससाठी सर्वजण जाऊन राहिले आहेत बघा, तिथं टॉससाठी जमा झालेले आहेत. आता आम्ही इकडे होतो ताराच्या मागे, त्यामुळे काही बरोबर दिसत होते, पण आपला कॅमेरे क्वालिटी एवढी सुपर आहे की पूर्ण क्लिअर दिसत होते. आता इथं टॉस होणार आहे, आता कोणत्या दान कोणाला मिळणार आहे ते इथं टॉस होणार आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मसली येते बघा, खेळ होत असतो. तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलवरती नवीन असाल तर. तर बघा आता संपूर्ण इथे टॉस वगैरे होत आहे आणि सर्व पटप्रेमी बंधूंची नजर टॉसकडेच आहे की कोणाला कोणती दान मिळते. आभाळ तेवढा मांडलेला नव्हता. आता टॉस झाला तुम्हाला दिसत आहे, पण नंतर खेळ झाल्यानंतर खूप जोराचा पाऊस सुरू झाला. तर तुम्ही बघू शकता आता इकडे पहिली जोडी आलेली आहे बघा. पहिली जोडी मित्रांनो आता जात आहे तिकडे, जिकडून जोड्या सुटत आहेत तिकडे तुम्ही बघू शकता. संपूर्ण जोडी मागची टीम वगैरे तिथं जाताना दिसत आहे आणि लोक खूप गर्दी करत असतात म्हणून तिथं थांबवत असतात. पहिली जोडी गेली मित्रांनो. आता हे लगेच इकडे तुम्हाला दिसत असेल की दुसरी जोडी जाताना दिसत आहे, बघू शकता हे दुसरी जोडी जात आहे, म्हणजे हे बोरगावची जोडी हो, जे आज पटामध्ये विजयी झाले हे तिकडे जात आहे. बघू शकता तुम्ही सर्व त्यांची टीम मंडळी जात आहे सोबत सोबत. बघा आजची जोडी जाऊन राहिली तिकडे, आता जोड्या सुटतात तिकडे हे वाली. तोपर्यंत मित्रांनो तुम्ही बघू शकता बघा इथं पूर्ण त्या डग्यावर संपूर्ण मंडळी चालली आहे पटप्रेमी बघा पट बघण्यासाठी, म्हणजे किती क्रेज आहे पटाचं बघू शकता. कोणी तर सोबत सोबत आपल्या घरून फुल वगैरे आणतात उभं वाहण्यासाठी, म्हणजे त्यांना पूर्ण दिसलं पाहिजे म्हणून. आणि बघा काही जे म्हातारे माणसं वगैरे आहेत ते आपली जाडी धरून बरोबर आपले चुपचाप बसले आहेत, म्हणजे त्यांना त्रास होऊ नये म्हणून. बघा संपूर्ण हे पहिलेपासूनच उभे राहणारे होत सर्व पटप्रेमी, म्हणजे जोड्या सुटण्याच्या अगोदरच एक घंटा अगोदरच हे इथं बसून राहतात, जेणेकरून यांना जागा भेटली पाहिजे. तर एवढं प्रचंड प्रेम शंकरपटावरती आहे ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचा. बघा किती उत्सुकतेने रोजच्या रोज पट बघायला येत असतात. बघू शकता तुम्ही तिथं एक आजोबा बसले आहेत, तिथे एक जण उभे आहेत, ते आंब्याच्या झाडाखाली बसलेले आहेत सर्वजण. आणि बघा मित्रांनो, आम्ही रोज कॅमेरा लावतो तिथंच लोक आज येऊन उभे झालेले आहेत. तर बघा प्रचंड. तर मित्रांनो बघू शकता आता जोड्या सुटलेल्या आहेत बघा, प्रचंड प्रेम आहे, प्रचंड शंकरपटावरील प्रेम. बघा एकदम जबरदस्त आजचा जो सामना होता एकदम जबरदस्त होता. दोन्ही जोड्या एकदम सेम सेम सेम. बघू शकता तुम्ही, आपल्या व्हिडिओ पूर्ण क्लिअर आहे, व्हिडिओ पूर्ण क्लिअर व्हिडिओ आहे. सर्वांना शेअर करून घ्या लवकरात लवकर. बघा, एकदम जबरदस्त असा आजचा पट झाला मसली येथील. बघू शकता तुम्ही, एकदम जबरदस्त म्हणजे खूपच जबरदस्त. बघा, दोन्ही जोड्या एकदम मस्त धावत आहेत. बघू शकता तुम्ही, एकदम मोसम वगैरे एकदम खूप जबरदस्त आहे. बघू शकता, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे एकदम जबरदस्त. दोन्ही एकदम मन लावून जोड्या बरोबर येत आहेत. बघू शकता तुम्ही स्क्रीनवर. आता कोण विजय होते तर आपण बघूया आता सिंगल पडल्यावर. बघू शकता तुम्ही. अरे अरे, तर हे समोर माणसं येऊन गेले आपल्या कॅमेऱ्याच्या, त्यामुळे हलवा लागला. हा, पण बघू शकता तुम्ही आता हा सिंगल एवढा आता हा मेन आहे. आता इथं कोण विजय होते तर बघा. तर आता बघा याच्यामध्ये विजय झाला. आता बघा कोण होते तर विजय. हा, याच्यामध्ये विजय झालेला आहे लाल सिंगल. लाल सिंगल विजय झालेला आहे. बघा, अं, प्रचंड बँड वगैरे वगैरे वाजवत असतात जिंकल्यावर. बघा बघा किती हे नाचत आहेत, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. एकदम जबरदस्त भयानक म्हणजे आजचं ही जोडी झाली बोरगाव विजय झाली, एकदम बोरगाव जोडी विजय झाली आजची. बघा, एकदम जबरदस्त पटप्रेमी तुम्हाला दिसत असतील. बघा, आता बँड वगैरे तिका वाजवणे सुरू झाला. बघा, एकदम मस्त आता आनंदात ते नाचत आहेत. तर मित्रांनो, जोडी सुटल्याबरोबर तुम्ही बघू शकता की किती आभाळ मांडलेला आहे. बघा, पटप्रेमी आता ते घराकडे जायला निघत आहेत, पण आभाळ तर बघा तुम्ही, एकदम खूप जोराचा पाऊस नंतर सुरू झाला. आजची जोडी जिंकल्यानंतर इकडे तुम्ही बघू शकता की कॅमेरामॅन पण नाचायला लागले. बघू शकता. तर मित्रांनो, आम्ही जिंकलेल्या जोडीची मुलाखत घेतली, कारण की आभाळ पण खूप मांडला होता आणि मग आम्ही घराकडे निघालो.
फायनली मित्रांनो, आता आम्ही पोहोचलेलो आहोत घरी आणि संपूर्ण ब्लॉग पाहिल्याबद्दल धन्यवाद. आजचा संपूर्ण masli pat पाहिल्याबद्दल. अं, हा आणि या व्हिडिओला मित्रांनो शेअर करून घ्या, सर्वांपर्यंत पोहोचून घ्या. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन ब्लॉगसह. धन्यवाद सर्वांचे. रस्त्याने मित्रांनो खूप पाऊस होता मसलीमध्ये पण जोडी सुटल्यानंतर अं, पाऊस होता खूप, अं, आभाळ वगैरे मांडलेला होता आणि इकडे येत्या वेळेस खूप पाऊस लागला, अं, त्यामुळे आम्ही मधातला जो ब्लॉग आहे तो शूट केला नाही. संपूर्ण तुम्ही पाहिल्याबद्दल अं, धन्यवाद.